नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. या यादीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघ पुन्हा खरी शिवसेना काबीज करणार असून खऱ्या शिवसेनेचा उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकून येईल असा विश्वास संजोग वाघेरे यांनी व्यक्त केला आहे.
पहिली भावना आहे की आज तिकीट तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली आहे.
याच्यामध्ये प्रामुख्यानं मी सर्वप्रथम आदरणीय उद्धव साहेब आणि सर्व आमच्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेते, सर्व शिवसैनिकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकून मावळ लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून आज डिक्लेअर झालेला आहे. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघाचा जी परंपरा राहिलेली आहे या परंपरेनुसार हा मतदारसंघ निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आहे.
मावळमध्ये थांगपत्ता नाही नसल्याचा आरोप तुमच्यावर केला होता खासदारांनी.
मला खासदारांच्याबद्दल कीव आणि म्हणजे शोकांतिका वाटते की खासदारांच्या मतदारसंघातला जर मतदार जर त्यांना माहिती नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठलीच नाही आहे.
तर त्यांचा अद्यापही उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली नाही आहे. अजूनही चर्चा सुरू आहे भाजप किंवा शिवसेना.
याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या ना की म्हणजे जर त्यांना जर उमेदवारी अजूनही त्यांची निश्चित नाही आहे याचा अर्थ काय हे त्यांनीच समजून घेतलं पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.